मी Arun Ghodke. Shivchintan शिवरायांनी पुरंदरचा तह करून मिर्झा राजा जयसिंगापुढे पूर्णपणे शरणागती घेतली. यामध्येच शिवरायांची मुत्सद्देगिरी दिसून येते. कधी माघार घ्यायची आणि कधी हल्ला करायचा हे शिवरायांनी अचूक ओळखले होते. तात्पुरते नमते घेऊन शिवरायांनी मिर्झा राजा जयसिंगाशी जो पुरंदरचा तह घडवून आणला त्यातच महाराजांच्या मुत्सद्देगिरीची झेप दिसून आली. त्यामुळे शिवरायांचे राज्य सर्वनाशापासून पूर्णपणे वाचले. शिवरायांच्या जीवनामध्ये त्यांची आग्र्याहून सुटका हे प्रकरण अगदी रोमहर्षक समजले पाहिजे. सर्व परिस्थिती प्रतिकूल असताना आणि मोंगलांच्या राजधानीत त्यांच्या तुरुंगात अडकले असताना त्यांनी ज्या युक्तीने आणि मुत्सद्देगिरीने परिस्थितीवरती मात केली आणि स्वतःची सुटका करून घेतली, याला जगाच्या इतिहासामध्ये तोड नाही. या सर्व प्रकरणात शिवरायांची कुटनिती आणि मुत्सद्दीपणा याचा क्षणोक्षणी प्रत्यय येतो. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.